नमस्कार, Monday Motivationच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. मोटिवेशनल व्हिडिओ पाहायचे की नाही पाहायचे, पुस्तकं वाचायची किंवा नाही वाचायची, कारण की फक्त व्हिडिओ पाहून प्रगती होते का? तर होते, होते, नक्की होते. कारण की त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे, ज्या पुस्तकात जे सांगितलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये त्या व्यक्तींनी त्यांचे अनुभव लिहिलेले आहेत आणि त्यांचे अनुभव खरंच हे वाचण्यासारखे असतात. त्यांनी जे काही सांगितलेलं आहे, त्यांनी देखील 100 पुस्तकं वाचली असतील, त्यांचा देखील एखादा मेंटॉर असेल, त्याचे अनुभव त्यांनी लिहिलेले असतील आणि ते सांगतात की या मार्गाने जा, कारण की हा मार्ग अवघड जरी असला तरी तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवणार आहे आणि हा मार्ग सोपा आहे, पण तुम्ही ते चार भिंतीच्या आत अडकून बसणार आहात. आत्ता आपण निवडायचं आहे की मला काय हवं आहे, काय नको आहे. जेव्हा आपण मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो त्यावेळेला व्हिडिओ किती पाहायचे, ते दिवस दिवसभर व्हिडिओ पाहायचं नाही. तर एखादा दुसरा व्हिडिओ ठीक आहे, आपला एखादा आवडता वक्ता आहे ते ठीक आहे. पुस्तकं वाचायची तर वारंवार पुस्तकं वाचायची नाही आहेत. म्हणजे पुस्तकं फक्त व्हॉट्सॲपवर स्टेटस किंवा फेसबुकवर पोस्ट टाकण्यासाठी नाही वाचायची आहेत की मी हे पुस्तक कंप्लीट केलं वाचून, पण आउटपुट काय आला? काहीच नाही. तर यासाठी पुस्तकं जास्त वाचू नका तुम्ही, पण जे वाचाल ते मनापासून वाचा. ते आपल्या मेंदूपासून आपल्या हृदयापर्यंत आणि हृदयापासून आपल्या पेशीपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. त्यासाठी एखादं वाक्य तुम्हाला पुस्तकामधलं आवडलं किंवा त्या व्हिडिओमधलं आवडलं, व्हिडिओ तिथे स्टॉप करा आणि त्या वाक्यावरती ना विचार करा, त्या वाक्यावरती मेहनत घ्या, त्या वाक्यावरती काम करायला सुरुवात करा. नाही तर होतं असं की ते 5 टिप्स सांगतात की तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे, दुसरं चांगलं वाचन केलं पाहिजे, ओके, आणि याच्यातलं आपण काहीच करत नसतो बऱ्याच वेळेला, ओके ना. मग तुम्हाला पहिलं वाक्य क्लिक झालं की सकाळी लवकर उठल्यामुळे काय होतं, तर व्हिडिओ तिथे बंद करा आणि दुसऱ्या दिवसापासून सकाळी लवकर उठायला सुरुवात करा. 7 दिवस 10 दिवस जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्हाला वाटेल की अरे मी हे साध्य करू शकलेलो आहे, तर आता पुढचा टप्पा मी पाहतोय, मला ते पण गोष्ट साध्य करण्यासारखी आहे. कारण की होतं असं की आपण वारंवार पाहत राहतो, मग आपल्या पेशींना सवय होऊन जाते त्या गोष्टींची आणि मग आपलं शरीर म्हणतं की ठीक आहे ना, हा फक्त पाहतोय, याला काही करत तर नाही आहे, तो जर काय करत नाही तर आपण तरी काय करायचं, आपण काय एफर्ट्स द्यायचे. पण ते क्लिक झालं पाहिजे, ते मेंदूमध्ये हृदयामध्ये भिनल्या गेलं पाहिजे, ते रुजल्या गेलं पाहिजे. आणि जेव्हा मेंदूमध्ये रुजतं भिनतं त्यावेळेलाच काहीतरी चांगल्या गोष्टी घडतात. 3 गोष्टी आपण पाहणार आहोत की काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट की जे तुम्ही पाहता आहात त्या गोष्टीवरती ठाम राहा आणि ती गोष्ट कृती करायला लगेच सुरुवात करा. उद्या करू, परवा करू, तेरवा करू, नाही. जर तुम्हाला सांगितलं की पुस्तक वाचल्यामुळे आपण आपलं नशीब बदलवू शकतो, तर व्हिडिओ बंद करा आणि कोणतंही पुस्तक काढा मोटिवेशनल, किंवा तुम्ही मोबाईलवरती वाचायला सुरुवात करा. ही पहिली गोष्ट की कृती लगेच सुरू करा. दुसरी गोष्ट की मला ती कृती करण्यासाठी, ती कन्सिस्टन्सी येण्यासाठी, सातत्य येण्यासाठी मला मेहनत करायची आहे. नाही तर होतं असं की अनेक जण, मला एक गोष्ट खरं सांगतो, मला असे लोक खूप भेटतात की मी वाचायला गेलो किंवा वाचायला सुरुवात केली की झोप येते. ती झोप येणारच आहे, कारण की त्याचं रिझन वेगळं आहे, कारण की ते आपलं आवडतं काम नाही आहे. आपल्याला मूवी बघताना झोप येत नाही, पण डोळे असे ताणून जेव्हा तुम्ही 5, 6, 7 पानं वाचाल तेव्हा शरीराला सवय होईल, मेंदूला सवय होईल आणि याला समजेल आपल्या मेंदूला पण, शरीराला पण, मनाला पण की हा ऐकणाऱ्यातला नाही आहे, त्यामुळे याला ही गोष्ट करू दे. आणि त्यामुळे तुम्ही 15-20 पानं आरामात वाचू शकाल. सुरुवातीला मला पण झोप यायची नवीन पुस्तक कोणतं वाचायला घेतलं तर, किंवा मी नवीन नवीन वाचक होतो त्यावेळेला, पण आत्ता ती सवय मोडलेली आहे. त्यामुळे लगेच ते काम करायचं आहे आणि त्या कामामध्ये सातत्य ठेवायचं, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट की आपण आपल्या मनाला साक्षीभूत व्हायचं आहे की ती गोष्ट मी करतोय प्रामाणिकपणे की नाही करत आहे. कारण की होतं असं की असं म्हटलं जातं, संत असं म्हणतात की सत्य असत्यासी मन केले ग्वाही, चांगलं काय वाईट काय, सत्य काय असत्य काय, याला साक्षीभूत कोण आहे तर आपलं मन आहे. त्यामुळे मनाला सांगा की ही गोष्ट चांगली आहे, ही गोष्ट वाईट आहे, हे करायचं हे नाही करायचं आहे. तर ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. भरपूर काही गोष्टी आपण हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहोत, पण अधिक प्रमाणामध्ये जे व्यक्ती फक्त पुस्तकं वाचतात आणि फक्त मोटिवेशनल व्हिडिओ पाहतात तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं की मोटिवेशनल व्हिडिओज किंवा मोटिवेशनल स्पीकर याच्या बाबतीमध्ये जी काही खिल्ली उडवली जाते तर ते उडवणं खरंच त्या मानाने चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण की त्यांनी त्यांचे अनुभव सांगितलेले असतात, त्यांनी ती कला अवगत केली असते, अनुभव सांगण्याची, ती बोलण्याची, ते आपल्याला देखील करता आली पाहिजे, आपण देखील उत्तम वक्ता बनलो पाहिजे. यासाठी आपल्याला ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हळूहळू हळू आपण या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आज मंडे म्हणजे सोमवार आहे. आजचं मोटिवेशन एकच, कोणतंही एक पुस्तक घ्या आणि वाचायला सुरुवात करा. कोणताही चांगला व्हिडिओ असेल तो एकाच पहा, एकदाच पहा आणि त्यानुसार कामाला सुरुवात करा, आपल्या कार्याला सुरुवात करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपलं जीवन आपणच बदलू शकतो. आपल्यामध्ये ती ताकद आहे, आपल्याला यशस्वी व्हायचं आहे, व्हायचं आहे आणि व्हायचंच आहे. आणि सातत्य ठेवलं तर आपण नक्की होणार आहोत, कारण की यश आता आपल्या फार जवळ आहे, म्हणजे आपण यशाच्या जवळ आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. दिनांक 27 आणि 28 मार्चला 2025ला रात्री 8 वाजता झूम लाईव्हवरती Happy Meditation नावाचं एक सेशन आहे, पेड सेशन आहे ते. याच्यामध्ये ध्यान म्हणजे काय, हिलिंग म्हणजे काय आणि मेडिटेशन कसं करायचं आणि आनंदाने कसं करायचं याविषयीची माहिती असणार आहे. हा जो नंबर आहे याच्यावरती संपर्क करा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. धन्यवाद.